नमस्कार. अति आगाऊपणा करणाऱ्या मोहितराव आणि मोठ्याबाईंच्या मुसक्या आवळण्यासाठी इंदूने आता आपली फंटा गँग ॲक्टिव्ह करत पुन्हा एकदा मोहितरावच्या घराबाहेर जात रात्रीच्या वेळी थेट फटाके फोडलेले असतात. अचानकपणे घराबाहेर कोणीतरी दिवाळी साजरी केली आहे आणि धूमधडाका अक्षरशः असा कानांना तिठ्या बसवणारा आहे. मोहितराव खडबडून जागा झालेला असतो आणि तो वरूनच आता बोंबलत असतो, कोण आहे ज्याची एवढी हिंमत झाली मोहितरावच्या घराबाहेर फटाके फोडण्याची? त्यावर लगेचच आता फंटा गँग बाहेर येते आणि म्हणत असते, आम्ही आहोत. त्यावर मोहितराव म्हणत असतो, इंदू, तू आणि तुझी फंटा गँग अशाच पद्धतीने जर मला रात्री येऊन त्रास देणार असाल ना तर लक्षात ठेवा, सकाळपर्यंत तुमच्या फंटा गँगचं नामोनिशान मिटवलेलं असेल मी. त्यावर इंदू म्हणत असते, अरे मोहित्या, तुला नामोनिशान मिटवायची गोष्ट करतोस ना, ती लय दूरची गोष्ट आहे. एकच गोष्ट लक्षात ठेव, नादी लागलास ना तर भयंकर फटके पडतील तुला. आतापर्यंत तुला कधी दणका दिला नाही, त्यामुळे तू लय वाफलल्या कसा राहतोस ना, पण जर एकदा एक फटका जर तुला फंटा गँगचा पडला ना तर उभ्या आयुष्यात फंटा गँग या नावानेच घाबरशील तू. त्यावर मोहितराव म्हणत असतो, इंदू जरा जास्तच होतंय असं नाही वाटत का तुला? त्यावर इंदू म्हणत असते, फंटा गँगचं कधीच कमी नसतं, फंटा गँग is already. त्यावर आता मोहितराव म्हणत असतो, काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का, स्पष्ट उच्चार कर. त्यावर इंदू म्हणत असते, काल मुंबईवरनं आम्ही शिक्षण मंडळ अधिकाऱ्यांकडून जो शाळेसाठी निधी आणला होता तो निधी चोरण्याचा जर तू प्रयत्न केलास ना मोहितराव, तो नालायकपणा पुन्हा जर केलास ना तर तुझ्या घरात घुसून इतकं मारू ना तुला, इतकं मारू ना की कधी स्वप्नात पण विचार केला नसशील की फंटा गँग एवढी ॲक्टिवेट असू शकते. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, एवढीच जर अंगात मस्ती असेल ना तर आता या आता मी बघतो कोणात एवढी हिंमत आहे. अशातच आता मोहितरावला डायरेक्ट चॅलेंज देण्यासाठी फंटा गँगमधील पप्या पुढे येतो. तो म्हणत असतो, मोहित्या, इंदू मॅडमने जर चॅलेंज दिलं ना आत्ताच्या आत्ता तुझ्या बंगल्यात घुसून तुला चांगलाच फरफटून काढीन मी. त्यावर लगेचच आता मोहितराव आपल्या बॉम्बसरला म्हणत असतो, जा त्या पप्याला उचला, गोल गोल फिरवा आणि दूरच्या शेतात फेकून द्या. आता ते बॉम्बसर पुढे येताच थेट पप्या घाबरतो, कारण ते भले मोठे दांडगे असतात, एकदम मजबूत असतात. त्यामुळे आता पप्या म्हणत असतो, काय गं इंदू, आता काय करायचं, आयला हा तर लय मोठ्या भैसी आहे. त्यावर इंदू म्हणत असते, काळजी करू नका, तो काहीच करू शकत नाही. मोहित्या, एकच गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या मुलांना काय झालं ना तर उभा आडवा आणि तिडवा करून तुला पळवून लावीन. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, अहो मी कुठे तुमच्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट करतोय? मला फक्त इतकंच म्हणायचं आहे, जे काय आहे सिच्युएशन ती हँडल करत लवकरात लवकर आपण सगळ्यांनी यातून मार्ग काढूया. त्यावर लगेचच आता मोहितरावला सगळं काही स्पष्ट करण्यासाठी इंदूने असं म्हटलेलं असतं, यापुढे आता तू पुन्हा एकदा त्या विठूच्या वाडीत जर पाय ठेवण्याचा प्रयत्न केलास तर मग तू समजून जा, मी हाय आणि तू हाय. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, मला अशा प्रकारची धमकी देऊ नको हा, माझं डोकं फिरलं ना तर अख्खी विठूची वाडी विकत घेईन मी. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, विठूची वाडी विकत घेणं सोपं वाटतंय का तुला? अरे माझीच तिथे जवळजवळ 500 एकर जमीन आहे, विठूच्या वाडीपेक्षा 5 पट जास्त. अरे जर मी विकणारच नाही आहे, आणि दुसरी गोष्ट रे, तेवढी ती विकत घेण्यासाठी तुझ्या 5 पिढ्या गेल्या ना तरी ते शक्य नाही आहे. मोहितराव म्हणत असतो, इंदू हे अति होत आहे, माझ्या पिढ्यांवर जायचं नाही. त्यावर आता इंदू म्हणत असते, राहिलं नाही जात तुझ्या पिढ्यांवर, पण एक गोष्ट कन्फर्म आहे, तू आणि तुझी ती. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, कोण? अशातच आता इंदू म्हणत असते, जाऊ दे, आता मला स्पष्टपणे सगळं सांगायचं नाही आहे. आणि अशातच आता मोठ्या बाई मोहितरावच्या बंगल्याच्या आसपास येताच थेट इंदू म्हणत असते, वा वा मोठ्या बाई वा, आत्ता यावेळी तुम्ही जर या मोहितरावला भेटायला येत असाल तर नक्कीच तुमच्या दोघांमध्ये काहीतरी आमच्या विरोधात षडयंत्र रचणार असाल. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगं तुझ्या जिभेला काही हाड, असं का करेन मी? अगं चर्चा करायचीच आहे, पण आपल्या गावातील काही समस्यांवर. आपल्या गावातील रस्ते बघितलेस ना, आणि रात्रीच्या वेळी पथदिव्यांना लाईट नसते. परत दुसरी गोष्ट, आपल्याकडे पाणीसुद्धा स्वच्छ येत नाही. त्याच तक्रारी घेऊन मी मोहितरावकडे आले आहे. त्यातनं जर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर मग बल्ले बल्ले. आता हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाईंना थेट इंदू म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं, मी आता लहान आहे का? दूध पिते का मी? माझ्या डोक्यावर लिहिलं आहे का इंदू बावळट आहे? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं असं काहीच नाही आहे, ठेव ना विश्वास. आणि अशातच आता विश्वास वगैरे ठेवायचा की नाही हा विचार इंदू करत असतानाच समोरून आता आणखी एक गाडी आलेली असते. त्या गाडीतून आपण पाहतोय आता अधोक्षज हा त्याच्या काही मित्रांसकट आलेला असतो. अधोक्षज लगेचच म्हणत असतो, इंदू काय करायचं बोल, या मोहितरावचा खेळ आत्ताच खल्लास करायचा का? आता अधोक्षजच्या मित्रांच्या हातात स्टंप, बॅट, लाकडी दांडगे हे असतात. हे सगळं पाहून आता थेट मोहितराव म्हणत असतो, काय ग इंदू, तू, तुझा नवरा, तुझी फंटा गँग सगळेच दादागिरी करायला उतरले काय? भाई बनताय का? स्वतःची एक अंडरवर्ल्डची टीम करणार आहात का तुम्ही? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, ए मोहितराव, तुला कोणी विचारलेलं नाही आहे, मी माझ्या बायकोशी बोलतोय, आणि पुन्हा जर मध्ये मध्ये बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर कुदवून काढीन तुला.
त्यावर अधोक्षजला शेवटी मोहितराव म्हणत असतो, गप बस रे तोत्र्या, कुठे काय बोलायचं कळत नाही तुला. बोलायला सुरुवात करशील तर अर्धा तास होईल तेव्हा ते तोंडातून शब्द बाहेर पडतो आणि आलाय चर्चा करायला. त्यावर लगेचच आता अधोक्षजला चीड येते. अधोक्षज म्हणत असतो, नाही, आता नाही थांबू शकत, आता तुला कुत्र्या कुदवूनच काढतो मी. लगेचच अधोक्षज आता मोहितरावला म्हणत असतो, ये खाली, आता तुला या ठिकाणीच नाही लोलवला तर नावाचा मी अलोक्षच नाही. त्यावर लगेचच आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, अधू अधू लांब हो. अशा पद्धतीने आपल्याला वाद घालवून स्वतःवरच आता प्रॉब्लेम क्रिएट करून घ्यायचा नाही आहे. अशातच आपण पाहतोय हे सगळं होत असताना शेवटी तिथे चंद्रकांत हा दांडका घेऊन आलेला असतो. तो म्हणत असतो, अधोक्षज, इंदू, तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. मला असं वाटतं या मोहितरावला प्रत्येक वेळी एखादी संधी देण्यापेक्षा एखाद्या वेळेस चांगलं चोपून काढलं पाहिजे. 4 दिवस हा मोहितराव उपचार घेत बसला पाहिजे हॉस्पिटलमध्ये, मग त्याला कळेल आपल्याला काय त्रास होतो तो. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे चंद्रकांत सर, पण शेवटी तुमच्या दांडक्याने अधोक्षजच्या समोरच जर या मोहितरावची मस्ती उतरली तर तुम्हाला पोलिसात जावं लागेल, नको त्या फांगलीने पडू नका. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, तुम्हा सगळ्यांना अक्कल आहे की नाही? कोणत्या मोठ्या माणसाशी भांडावं कोणत्याशी नाही एवढं पण कळत नाही का? त्यावर समोरचा व्यक्ती म्हणत असतो, आम्हाला काय कळतं काय नाही कळत याशी तुम्हाला काय घेणं देणं नाही आहे. आमचं डोकं फिरलं की आम्हाला काय करायचं ते करू. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म आहे मोहितराव हा शेवटी सगळ्याच बाजूने अडकलेला आहे. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.